अशोक वाघमारे.
नमस्कार सानिकाजी, आपलं Suraj star news नेटवर्कमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकताय Govardhan eco village summer camp उन्हाळी शिबीर दोन हजार चोवीसचा थरार. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
तर नक्कीच आपण कुठून आलात?
विक्रमगड.
आपलं नाव?
विक्रम माझं नाव सानिका अशोक वाघमारे. मी अ, विक्रमगड हायस्कूल इथून आले आहे. अ, ग- गोवर्धन इको
आणि तर
कॅम्पसाठी आम्ही अ, एक रॉकेट बनवले आहे.
रॉकेट बनवत आहे. काय काय वापर केला?
रॉकेटसाठी आम्ही क्राफ्ट पेपरचा वापर केला आहे. त्याच्यात गम, सीझर,
क्राफ्ट पेपर,
वीस कलर.
म्हणजे त्याला अजून सुशोभित करण्यासाठी आम्ही विविध रंगांचा उपयोग केला आहे. तसेच आम्ही जे प्लास्टिकची बॉटल आणि
प्लास्टिकची एक बॉटल घेतली आहे.
आणि पाईप
पाईप.
इथे पाईप घेतलेला आहे.
आणि हा आमचा रॉकेट आहे. त्याचे पंख मधुरा सुभाष पाटील.
नमस्कार, आपलं नाव? आपली शाळा?
रेणुका विद्यालय.
रेणुका विद्यालय झिडके.
रेणुका विद्यालय झिडकेच्या आंबाडीच्या विद्यार्थिनी आपण आहात.
हा हा
तर आम्हाला एक्झॅक्टली सांगायचं प्रोसेस काय? फर्स्ट ऑफ ऑल आपण काय केलं?
पहिला हा पाईप घेतला आणि हा कार्डबोर्ड त्याला
पाईप पहिल्यांदा घेतला आपण.
त्याला हा कार्डबोर्ड
त्याला हा पिंक कलरचा कार्डबोर्ड लपेटला.
हा
असं आणि मग त्याला ग्लू लावलं आणि मग तो असा वर करून असं कोन बनवलं याचं आणि मग तो त्याला स्टिक केला आणि हे कट केलेले
हा
हा हा आणि ते आम्ही
स्क्वेअरचे ते आणि मग ते असं याला टेप हे
हे सरळ आहे.
हे सरळ आहेत because हे आम्ही बनवलं आहे.
करून मग ते असं हे केलं लाईक सर
आणि ऍक्च्युली या प्रयोगाची माहिती तुम्हाला कुठल्या सरांनी, प्रभूजींनी दिली?
Suraj sir sir याने दिली.
Suraj sir.
ते खूप चांगले सर आहेत.
आणि नक्कीच हा प्रयोग आम्हाला आता यशस्वी करून दाखवतो. आपण तर या या ठिकाणी या, आपण या. Okay, one by one three times करायचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल रॉकेट असं लावलं जातं,
ते जोरात थांब थांब.
असं
त्याच्यानंतर काय करायचं?
एकाने वरती तो चांगला पकडायचं असतं.
इथे वरती आणि
एखादी इकडे पकडायचं आणि इकडे सपोर्टाला खाली असं.
ओके, हे उडत नाही. वरचा मला वाटतं हात मुवेबल तुमचा.
इथे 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 एक मिनिट इथे पकड.
हा बस, ओके. वन्स अगेन त्या प्रयत्न करतायत बघा, जिद्दीच्या चिकाटीचं. वाव, रॉकेट उडालेला आहे. Very good, Talia. Hare Krishna.
अरे कृष्णा.